एकमेकांनी राजकीय जीवनात असेल, एकमेकांनी व्यक्तिगत जीवनात असेल, या सगळ्या नामोल्लेख केलेल्या दिग्गज मंडळींनी या सांगली जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमीच एकमेकांचा आदर सन्मान राखला. तर कधी कोण कुणाच्या कुटुंबावर सुद्धा चुकून सुद्धा कधी बोललं नाही. परंतु नजीकच्या काळामध्ये दुर्दैवाने या महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या परंपरेला, राजकीय संस्कृतीला कुठेतरी आता खिंड पडलेली आहे. काही नेते मंडळी जाणीवपूर्वक कुठेतरी त्यांचं मीडियामध्ये TRP वाढावा, त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वासमोर किंवा कुठेतरी त्यांना असं वाटतं लवकर आपल्याला काहीतरी प्रसिद्धी मिळावी, एक नेतृत्वामध्ये महत्व वाढावं म्हणून काहीतरी आज कुणाच्या तरी नेत्याच्या कुटुंबावर या ठिकाणी बोलण्याचं पाप करतायत. स्वर्गीय राजाराम बापूंनी जे महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये जे योगदान दिलं, हे आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये त्याचा उल्लेख केला गेलाय. हे कुणी नाकारू शकत नाही, कोण आऱ्यागेरात या ठिकाणी ते पुसू शकत नाही. आणि म्हणून आज जो काय या ठिकाणी आक्रोश आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय, गेल्या अनेक महिन्यांपासून सगळेच लोक हे काही गोष्टी सहन करत आलेले आहेत. कोण या ठिकाणी पक्षाच्या जीवावर नाचत असेल, कोण समाजाच्या विचार जीवावर नाचत असेल, परंतु मला आपल्या सर्वांना सांगायचंय की या महाराष्ट्र याला साक्ष आहे, सांगली जिल्हा साक्ष आहे की ज्या नेत्यांचा नामोल्लेख या ठिकाणी आम्ही केलात त्या नेत्यांनी कधीही समाजामध्ये लोकहितासाठी काम करत असताना, गोरगरिबांची सेवा करत असताना कधी जात धर्म पाहिला नाही. येईल त्या प्रत्येक जातीचा धर्माचा माणूस छत्रपती शिवरायांच्या विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने, अहिल्याबाई देवी होळकरांच्या विचाराने येईल त्या माणसाला मदत करणं ही ज्या काय आपल्याला संस्कारामध्ये जी शिकवण होते त्या शिकवणीचं प्रत्यक्षपणे पालन करत या सगळ्या दिग्गजांनी सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं राजकारण केलं. आज आम्हा सर्वांना अभिमान आहे की आम्ही सुद्धा छत्रपती शिवराय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांबरोबर या सांगलीतनं आणि महाराष्ट्रात काम करत असताना सर्व जाती धर्मातील आमच्या बांधवांना सोबत ठेवून त्यांना ताकद, त्यांना त्यांचे प्रश्न सोडवून या सांगली जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काम करतो, याचा मनापासून आम्हा सर्वांना अभिमान, गर्व आहे.